जिल्हा प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे खडकपूर्णा प्रकल्पात घेणार जलसमाधी. बुलडाणा जिल्हा युवा सेना प्रमुख संतोष भुतेकरांचे आयुक्तांना निवेदन. तालुक्यातील खडकपूर्णा धरणातील नदीपात्रात बोटीद्वारे होणाऱ्या अवैध रेती उपशाने 3 तालुक्यातील क्षमता नसलेले रस्ते आणि होणारी महसूल चोरी थांबवण्यात येणारे जिल्हा प्रशासन अपयशी ठरत असल्याने कर्तव्यनिष्ठ असलेले अमरावती आयुक्त सिंघल यांच्याकडे जलसमाधीचा इशारा देण्यात आला आहे. अधिकारी शासनाचे लाखो रुपये वेतन घेऊन कायमस्वरूपी महसूल चोरी रोखण्यासाठी अकार्यक्षम ठरत असून बुलढाणा, चिखली, देऊळगाव राजा आणि सिंदखेड राजा तालुक्यात मोठ्या प्रमाणात रेती चोरीचे प्रकार घडीस लागल्याने खडकपूर्णा धरणातून बोटीद्वारे रेती उपसा करून चोरी करत बेकायदेशीर होणारी वाहतूक पोलीस प्रशासन हितगुज साधून महसूल प्रशासन सुद्धा दिमतीला घेत चिरीमिरी करून घेत देऊळगाव राजा तहसील अंतर्गत काही पथकातील महाशयांनी तर तहसीलदार यांना बदनाम करण्याचे षडयंत्र रचला जाते, तर चिखली तहसीलदार सह कर्मचारी रेती चोरी रोखण्यात अपयशी ठरत आहे. अंढेरा फाटा हे वसुलीचे केंद्रबिंदू ठरत आहे, तर यात काही जिल्ह्यातील आमदार आणि त्यांचे निकटवर्तीय यांचा मोठ्या प्रमाणात वाटा असल्याने अधिकारी कर्मचारी चिरमिरी करून राजाश्रयामुळे त्यांचे कोणीच काही करू शकत नाही. सत्तेतील घटक घटकासारखे बदलतात. सरकारने कितीही रेतीबाबत कडक पावले उचलले तरी सुद्धा रेती चोरी थांबेना. या उलट प्रशासनातील काही महाभागाच्या हिस्सेदारीत बोटी वाहतूक करणारी वाहने आहेत. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने कानावर हात ठेवून जगा आणि जगू द्याचा पवित्रा घेतल्याने पगार घेणारे गब्बर जो विरोधात आवाज उठवेल यांच्यावर गुन्हे दाखल होतात जबर. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे युवासेना जिल्हा उपप्रमुख संतोष पाटील भुतेकरांचे या जलसमाधी आंदोलन पत यशस्वी ठरेल हे येणारा काळच ठरेल. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.